ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभेच्या 17 उमेदवारांची यादी जाहीर. मुंबईतल्या 3 जागा तर वादातली सांगलीच्या जागेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी. सांगलीत काँग्रेस नेत्यांच्या नाराजीची चर्चा. महायुतीत 2 जागांचा तिढा सुटला. साताऱ्याच्या बदल्यात राष्ट्रवादीला नाशिकची जागा. साताऱ्यातून उदयनराजेंना उमेदवारी निश्चित. भाजप राष्ट्रवादीला फायदा, मात्र सेनेला फटका. धैर्यशील मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर लढणार. धैर्यशील यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांची माहिती. 8 एप्रिलला शरद पवार यांच्याकडून उमेदवारीची घोषणा होणार. प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीला धक्का. लोकसभा निवडणूक स्वतंत्र लढण्याची घोषणा, तर Jarange सोबतही चर्चा झाल्याची आंबेडकरांची माहिती. आंबेडकरांच्या एकला चलोच्या नाऱ्यानंतर प्रकाश शेंडगेंचा स्वतंत्र लढण्याचा निर्धार, तर 29 तारखेला काही उमेदवारांची नावं जाहीर करणार असल्याची माहिती. Jarange आणि आंबेडकर कोणत्या मुद्द्यावर एक होणार असा प्रश्न उपस्थित केला सवाल. सांगलीच्या जागेवरून तिढा असतानाही ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर, तर सांगलीच्या जागेवरून चर्चा करण्यासाठी विश्वजित कदम दिल्लीत. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर, तर कथित खिचडी घोटाळा प्रकरणी कीर्तीकरांना ईडीचं समन्स. कीर्तीकर not reachable. Congress नेते संजय निरुपमांकडून बंडाची भाषा.